नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया ड्रॅगन फ्रूट खाण्याचे काही फायदे. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट या सुपरफूडचे आरोग्य आणि फिटनेसचे फायदे? ड्रॅगन हे एक सुंदर फळ नाही, खरं तर ते एक पौष्टिक शक्तिस्थान आहे. जीवनसत्वे, खनिजे आणि फायबरने समृद्ध ते तुमच्या पोटाचा आणि एकूणच आरोग्याचा मित्र बनेल. काटेरी अँटीऑक्सिडंट्स चमत्कार मुक्त रॅडिकल्सशी लढतो आणि पचन प्रतिकारक शक्तीला समर्थन देतो. पुढच्या वेळी जर तुम्ही दुकानात जाल तेव्हा चिप्स टाळा आणि काही ड्रॅगन फळ घ्या, तेव्हा तुमचे शरीर तुमचे आभार मानेल. ड्रॅगन फ्रूट हे चमकदार रंगाचे उष्णकटिबंधीय फळ आहे, जे कमी कॅलरी असलेले तरीही पोषक तत्वांनी भरलेले असते. पौष्टिक ड्रॅगन फळाच्या फायद्यांमध्ये हे समाविष्ट आहे. ड्रॅगन फळाच्या एका सर्विंगमध्ये सुमारे 60 ते 136 कॅलरीज असतात आणि जवळजवळ चरबी नसते. एक अपराधमुक्त नाश्ता आहे आणि ड्रॅगन फ्रूट पोषण चार्टमधील हे सर्वात फायदेशीर वैशिष्ट्यांमध्ये एक आहे. तसेच ड्रॅगन फ्रूट हे फायबरचा एक चांगला स्रोत आहे, ज्यामध्ये प्रत्येक सर्विंगमध्ये 3 ते 5 ग्रॅम फायबर असते. फायबरमुळे तुम्हाला जास्त काळ पोट भरल्यासारखे वाटते आणि पचनास मदत होते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यात देखील मदत करते. व्हिटॅमिन आणि खनिज सामग्री. ड्रॅगन फ्रूटमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे रोगप्रतिकारक कार्य आणि कोलेजन उत्पादनासाठी महत्त्वाचे आहे. त्यात लोह देखील आहे, जे ऑक्सिजन वाहतुकीसाठी महत्त्वाचे आहे आणि मॅग्नेशियम, जे स्नायू आणि मज्जातंतूच्या कार्यास समर्थन देते. ड्रॅगन फ्रूट मधुमेहाचा धोका कमी करते. ड्रॅगन फळामध्ये साखरेचे प्रमाण इतर फळांपेक्षा कमी असते. त्यात फायबर असते, जे रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यास मदत करतात. त्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होऊ शकतो. त्यामुळे ड्रॅगन फ्रूट आणि डायबिटीज व्यवस्थापन हातात हात घालून जाऊ शकतात. म्हणजेच ड्रॅगन फ्रूट मधुमेह पेशंट बेफिक्र खाऊ शकतात. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट कर्करोगाचा धोकाही कमी करतात. उच्च अँटीऑक्सिडंट सामग्री ड्रॅगन फ्रूट त्वचा आणि लगदाचा एक प्रमुख फायदा आहे. त्यात व्हिटॅमिन सी आणि बीटालेन्स देखील असतात. ड्रॅगन फ्रूट रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. ड्रॅगन फ्रूटचा एक फायदा म्हणजे त्यात व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. ड्रॅगन फ्रूट हे पचनासाठी अधिक चांगले असते. ड्रॅगन फ्रूटमध्ये विरघळणारे आणि अघुलनशील फायबर दोन्ही असतात, जे पचनासाठी मदत करतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, ड्रॅगन फ्रूट हे हृदयाचे आरोग्य सुधारते. ड्रॅगन फ्रूटमध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट आणि असंतृप्त फॅटी ॲसिड असतात, जे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास, रक्त परिसंचरण सुधारण्यास आणि हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करतात. मित्रांनो, महिलांना केस आणि त्वचेच्या आरोग्याबाबत भरपूर चिंता असते, तर ड्रॅगन फ्रूट त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारण्यास मदत करते.
ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी, लोह आणि प्रथिने सामग्री असते, जी कोलेजन उत्पादनास प्रोत्साहन देते, जी निरोगी त्वचा आणि केसांसाठी आवश्यक असते. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटचे गरोदरपणातही खूप फायदे आहेत. ड्रॅगन फ्रूटमध्ये भरपूर फोलेट, व्हिटॅमिन B9 असते. गर्भधारणेदरम्यान गर्भाच्या विकासासाठी महत्त्वाचे असते. ड्रॅगन फ्रूटचे पोषण आणि त्यातील पाण्याचे उच्च प्रमाण देखील हायड्रेशन पातळी राखण्यास मदत करते. ड्रॅगन फ्रूट हे हाडे निरोगी ठेवते कसे, तर ते आपण जाणून घेऊ. ड्रॅगन फ्रूटच्या इतर फायद्यांपैकी एक म्हणजे त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसची उच्च पातळी असते, जी मजबूत आणि निरोगी हाडे राखण्यास आवश्यक खनिजे असतात. तर मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया काही प्रश्नांची उत्तरे. आपण दररोज ड्रॅगन फ्रूट खाऊ शकतो का? तर याचे उत्तर आहे होय. ड्रॅगन फ्रूटमध्ये कॅलरीज कमी असतात आणि व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, ज्यामुळे ते एक उत्तम स्नॅक्स बनते, जे अनेक आरोग्य फायदे देतात. दुपारच्या नाश्त्यामध्ये आपण या फ्रूटचा समावेश करू शकतो. ड्रॅगन फ्रूट हे वजन कमी करण्यासाठी चांगले आहे का? ड्रॅगन फ्रूट न्यूट्रिशनमध्ये कॅलरी कमी, फायबर जास्त आणि पोषक तत्वांचा समावेश असतो, ज्यामुळे ते वजन कमी करण्याच्या आहारासाठी एक चांगला पर्याय बनते. ड्रॅगन फ्रूट हे शरीरासाठी गरम किंवा थंड मानले जाते? तर ड्रॅगन फ्रूट हे शरीराला थंडावा देणारे फळ मानले जाते, जे हायड्रेटिंग आणि रिफ्रेशिंग गुण प्रदान करते. ड्रॅगन फ्रूट हे डेंग्यूला मदत करू शकते. व्हिटॅमिन सी समृद्ध असलेले ड्रॅगन फ्रूट सेल्युलर प्रतिकारक शक्ती सुधारण्यास आणि डेंग्यू हेमोरेजिक ताप टाळण्यास मदत करू शकते. तर मित्रांनो, कशी वाटली ड्रॅगन फ्रूटबद्दल माहिती? तुम्हाला जर ड्रॅगन फ्रूटबद्दल माहिती आवडली असल्यास तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच मराठी माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.